मित्रांनो नमस्कार, मी Sachinbhau Kadam Sangli roj ek navin vishay आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे बँकेला गुन्हेगार का बनवत नाही. आता बँकेला गुन्हेगार का बनवत नाही म्हटल्यानंतर तुम्हाला थोडं हे वाटेल, तर बघा विषयामध्ये तुमच्या लक्षात येईल. <clears throat> जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या अकाउंटवरचे पैसे जे काय आता स्कॅम करणारी लोक काढून घेतात, की सर्वसामान्य नागरिक असतात की त्यांना जाणकारांना माहिती नसतं, मग त्यांना काय फोन करतात की तुमच्याकडे लिंक आले, त्या लिंकवर टच करा, मग तुमचं हे होईल ते होईल, तुमचे बँकेत KYC दिली नाही वगैरे वगैरे अशा काही गोष्टी सांगून तो स्कॅम केला जातो. म्हणजे त्यांची बँक अकाउंट सगळे खाली केले जातात. तर मला सांगा, बँकेतून समजा माझ्याच अकाउंटवरचे पैसे एखाद्या स्कॅम करणाऱ्या माणसानं घेतले असतील तर ते पैसे त्या अकाउंटलाच गेले ना, म्हणजे कोणत्या तरी बँकेतच गेले ना. म्हणजे आता नियम काय बँकेचा की कोणी जरी बँकेमध्ये खातं उघडायचं असेल तर त्याची ओळख घालणं गरजेचं आहे. खातेदाराच्या ओळख, दोन ओळखी लागतात, म्हणजे त्या बँकेमध्ये असणारे दोन खातेदार त्यांनी त्याची ओळख घालायची आहे की हा माझ्या ओळखीचा नाही तर त्याचं खातं ओपन करतो. म्हणजे जर का यांनी असं की स्कॅम करणाऱ्या लोकांनी जर खाते उघडले असतील बँकेत तर त्यांना दोन जामीनदार कोण असणार हे कोणतरी बँकेला माहित असणार आहेत, मग त्यांना पण आरोपी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण काय करतोय बघा, काय स्कॅम केला, पैसे गेले अकाउंटवर दुसऱ्या, पोलीस खात्यातनं चौकशी होत नाही. अहो पोलीस साध्या एक म्हण आहे बघा, एखाद्या सुतावरनं आभाळात जायची ताकद पोलिसांच्याकडे असते. आणि एवढी ताकद असताना मला सांगा, एवढी ताकद त्यांच्याकडे असताना मग ह्या पोलिसांना पुढच्या कोणत्या बँकेत पैसे गेलेत हे कळत नाही का? आणि जर ज्या बँकेत गेले, मग देशात जाऊ दे अगर देशाच्या बाहेर जाऊ दे, पण बँकेतच गेले ना, मग बँकेत खातं काढण्यासाठी जी काही प्रोसिजर केली गेली त्याला जबाबदार जी असणारी लोक आहेत त्यांना गुन्हेगार करणं गरजेचं आहे. पैसे मिळतच नाहीत, ते घावतच नाहीत, म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणून म्हणतो की संबंधित बँकांना गुन्हेगार करायला ज्या वेळेला हे होईल असं काहीतरी कायद्यात रूपांतर करू देत ना अगर कशाही करू देत, की त्यावेळेला बँका काय करतील की अशा बोगस लोकांची खाती उघडणार नाहीत. यांना कुठे चाप बसला पाहिजे. आता बघा, अनेक बातम्या तुम्ही पेपरला वगैरे बघता की गोरगरीब लोकांचे असे बँक अकाउंट लुटलेली आहेत आणि करोडो रुपये गेले आहेत. कोणाचे एखादं 50,000 जरी गेले तर एकाच्या दृष्टीने ते 50 कोटी कोटी आहेत, कारण गरीब परिस्थिती असतात. त्यामुळं असे जे स्कॅम व्हायला लागल्यात यांना बँकेला जबाबदार धरलं पाहिजे. आणि जेव्हा बँकेला जबाबदार धरायचा कायदा निर्माण होईल तेव्हा खऱ्या अर्थानं बँका अशा या लोक जे स्कॅम करणारे यांची कुठेही खाती ओपन करणार नाहीत. आणि सापडत कसे नाहीत जर तुमच्याकडे KYC जर असेल. आता बघा, सर्वसामान्य आपल्यासारख्या माणसांचे <clears throat> दर वर्षाला केवायसी घेतल्याशिवाय ते अकाउंट पुढे कंटिन्यू ठेवत नाहीत. मग हे स्कॅम करणाऱ्या लोकांचे केवायसी कुठे घेता हो तुम्ही? म्हणजेच कुठेतरी त्यांचा हे असला पाहिजे ना. तर त्यासाठी माझी तमाम पोलीस खात्याला विनंती आहे की तुम्ही बँकेना जबाबदार धरावं आणि बँकांना ही भीती बसली पाहिजे असं मत आहे. जर तुमचं जर मत काय असेल ह्याच्यावर तर माझ्या कमेंट्समध्ये तुम्ही लिहा की तुम्हाला काय वाटतं याच्या बाबतीत ते लिहा. आणि मित्रांनो, माझा रोजचा व्हिडिओ हा समाज हिताचाच आहे, कुठेतरी पब्लिकमध्ये होणारं नुकसान टाळण्यासाठीच माझा व्हिडिओ आहे. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, माझे व्हिडिओ तुम्ही दररोज पुढे पाठवता, पुढे पाठवताना तर एक काम करा की माझ्या चॅनलला जे काय माझं युट्यूबला चॅनल आहे ना तिथं खाली सबस्क्राईबचं बटन, अहो उच्च शिक्षित मित्र माझे सुद्धा म्हणतात की बाबा आम्हाला सबस्क्राईब जमत नाही. अहो साधं गणित हो, सबस्क्राईबचं खाली शब्द येतो ना त्याच्यावर टच करा, ते टच केलं केलं एक बेलचं बटन आहे तर त्याला टच करा, नंतर चार ऑप्शन येतात त्याच्यामध्ये ऑल या शब्दावर टच करा, संपला विषय. एवढं करा. आणि खाली लाईकचं एक बटन असतं त्याच्यावर प्रत्येक व्हिडिओ बघितला तुम्हाला चांगला वाटलं की लाईक द्या. आणि जर काय तुम्हाला माहिती मला द्यायची असेल, पोहोचवायची असेल तर ते पण करा. मित्रांनो, माझा आजचा मुद्दा कसा वाटला हा तुम्ही मला कमेंट्समध्ये कळावा अशी माझी विनंती आहे. आणि तुम्ही माझे व्हिडिओ असंच पुढे पुढे फॉरवर्ड करत राहावा अशी विनंती आहे. थांबतो. जय हिंद मित्रांनो.